नमस्कार. श्रावण महिना नुकताच सुरू झालेला आहे, त्या पाठोपाठ एकामागे एक सणांची रेलचेल सुरू झालेली आहे. सोमवारी अठ्ठावीस जुलैला आहे पहिला श्रावणी सोमवार, नंतर एकोणतीस जुलैला आहे नागपंचमी, त्याचबरोबर पहिली मंगळागौर आहे त्या दिवशी. तर आपण आजच्या व्हिडिओमध्ये नागपंचमीबद्दल माहिती बघणार आहोत. तर आपण यामध्ये काय काय माहिती बघू, पूजेची मांडणी कशी करायची आहे, पूजा कशी करायची आहे, आपल्याकडे जर नागदेवतेचं चित्र नसेल तर आपण कशी पूजा करू शकता हेही आपण बघू. त्याचबरोबर बाहेर जाऊन वारुळाची कशी पूजा करायची आहे, गर्भवती स्त्रिया कशी पूजा करू शकतील हे आपण सगळी माहिती एकाच व्हिडिओमध्ये बघणार आहे. तर माझं नाव आहे शारदा, मी एक सर्टिफाईड न्यूमरोलॉजिस्ट, वास्तुतज्ञ, रेमेडी एक्सपर्ट आणि क्रिस्टल हीलर आहे. चला तर मग व्हिडिओला आपण सुरुवात करूया. एकोणतीस जुलैला आहे नागपंचमी, अठ्ठावीस जुलैला आहे श्रावणी सोमवार. नागचतुर्थीचा उपासही बऱ्याच स्त्रिया भावांच्या दीर्घायुष्यासाठी या दिवशी धरतात. तर आपण जर पाठीवरचा भाऊ असेल, तुमच्या मुलींच्या पाठीवर भाऊ असेल तर सोमवारी केस धुवायचे नाही आहेत. रविवारीच आपण माता भगिनींनी मुलींनी केस जे आहे त्या दिवशी धुतात. असं म्हटलं की असं म्हटलं जातं की बहिणीच्या पाठीवरचा भाऊ असेल तर त्याच्या दीर्घायुष्यासाठी बहिणींनी सोमवारी केस धुवू नयेत. अजूनही गावाकडे ही प्रथा आहे आणि शहरातही बघितलं जाते की ज्यांच्या मुलींची नवीन लग्न झालेली आहे ती लोक आपल्या मुलींना माहेरी आणतात, त्यांना साडी, चोळी, बांगड्या भरणं हे सगळं आताही केलं जातं. शहरातही होतं, गावाकडे ही प्रथा आहे. तर प्रत्येक सवाष्णींनी छान हातभर बांगड्या घालाव्या, मेहंदी काढावी, त्या दिवशी छान गजरे लावावे, सुंदर सजून धजून जी आहे ती आपण नागपंचमी साजरी करायला हवी. गावाकडे तर छान झोके बांधले जातात, झिम्मा, फुगडी हे खेळ अजूनही गावाकडे होतात. तर ह्या सगळ्या गोष्टीही या दिवशी केले जातात. त्याचबरोबर आपण या दिवशी पूजा करायची कशी ते बघूया. या दिवशी आपल्याकडे पूजा करण्यासाठी जर काही नागदेवतेचं साहित्य नसेल, नागदेवता नसतील आपल्या पिंडीवर, तर आपण एका कागदावर नागदेवतेचं चित्र काढायचं आहे. पूर्वी तर असं केलं जायचं, आमच्या लहानपणी मी बघितले की भिंतीवर जे आहे चुना असतो, चुन्याने नागदेवता काढून त्या नागदेवतेच्या अंगावर का कोळशाचे किंवा काजळाचे असे ठिपके देऊन तिथे पूजा केली जायची. तेही करू शकता. आजकाल चित्र विकत मिळतात ते आणू शकता, नाहीतर आपण पाटावर तांदळाचं नागदेवता असे पाच नागदेवता काढून तशीही पूजा करतात. पूजेबाबत सगळ्यांना माहिती आहे की पूजा कशी करायची. त्यांना वस्त्र व्हायचं आहे, कापसाचं वस्त्र, कान्हवल्याचा नैवेद्य दाखवायचा आहे, भाजलेला नैवेद्य कुठलाही दाखवत नाहीत त्या दिवशी. त्याचबरोबर आपण आगाडा जे आहे दुर्वांचा हार त्यांना अर्पण करायचा आहे. नारळही फोडू शकता आपण, नारळही फोडतात. जवळपास तुमच्या कुठे वारूळ असेल तर वारुळाला जाऊनही पूजा केली जाते. आपल्या घराच्या जवळपास कुठे वारूळ असेल तर आपण वारुळाची पूजा देखील करायची आहे. वारुळाची पूजा कच्चं दूध वाहतात, साखर व्हायची, मुंग्या पण असतात, मुंग्यांनाही साखर दिली जाते त्या दिवशी. काल सर्प दोष आपला जातो त्याच्यामुळे.
त्यानंतर लाह्या व्हायचा आहे, कान्होले तिथे जे आपण घरी पूजा करू ती वा वारुळाची जाऊन पूजा करायची आहे. सवाष्णीने ही पूजा जरूर करावी. प्रत्येक मुलीने आपल्या भावाच्या रक्षणासाठी ही पूजा करतात. भाऊ नसेल तर नागदेवतेला भाऊ मानून त्या दिवशी नागदेवतेची पूजा करायची आहे आपल्याला. त्यानंतर ना गर्भवती स्त्रियांनी नागदेवतेच्या प्रतिमेची पूजा करावी की नाही हा प्रश्न बऱ्याचदा पडतो. तर ना गर्भवती स्त्रिया जरूर पूजा करू शकतात, फक्त त्यांना मनोमन हे म्हणायचं आहे की हे ना हे नागदेवता, तुम्ही महादेवांचे अलंकार आहात, हे महादेव मी तुमच्या अलंकाराची पूजा करते असं म्हणून गर्भवती स्त्रियांनी पूजा करायची आहे. त्यामुळे आपल्याला जे आहे विशेष फळ प्राप्त होईल आणि कुठला आपल्याला दोष लागणार नाही किंवा कुठलं भिना भीतीचं कारणही नाही, कारण नागदेवता जे आहे ते वंशवृद्धीचं कारक मानलं जातं. तर आता आपण बघू या दिवशी काय करायचं आणि काय टाळायचं. या दिवशी जमिनीचं खोदकाम करणं टाळायचं आहे, जमिनीवर नांगर चालवायचा नाही. शेतकरी आहे तर नांगर चालवतीलच, पण एक दिवस जमिनीवर नांगर चालवणं हे टाळायचं आहे. तर ही काळजी आपण घ्या, कारण नागदेवतेचं ते घर आहे असं बोललं जातं, त्यामुळे या दिवशी आपल्याला त्याचा दोष लागतो. म्हणून जमीन नांगरायची नाही, खोदकाम करायचं नाही, झाडं कापायची नाही, ते पण त्यांचं राहण्याचं घरच आहे, फुलं तोडू नये असंही बोललं जातं. त्याचबरोबर घरात कुठली काळजी घ्यायची आपल्याला, घरामध्ये लोखंडी तव्यावर, लोखंडी कढईमध्ये अन्न शिजवायचं नाही त्या दिवशी, भाजू नाही बोलतात तव्यावर, काही भातही बऱ्याच ठिकाणी शिजवला जात नाही. आणखी आपल्याला त्या दिवशी कान्होले करायच्या, पूर्णावरणाचा स्वयंपाक करू शकतो पण देवाला कान्होल्याचाच नैवेद्य जो नागदेवताला दाखवाल तोच दाखवायचा आहे आपल्याला. तर अशा प्रकारे आपण ही संपूर्ण पूजा नागपंचमीचीही करायची आहे. येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन येते नागपंचमीचे अचूक उपाय. असे भरपूर सारे उपाय सांगणार आहे, त्यामध्ये तुम्ही नागपंचमीच्या दिवशी करू शकता. तुम्हाला जर कालसर्प दोष असेल, पितृदोष असेल, अजूनही बरेचसे दोष असतात, ते दोष निवारण करण्यासाठी असे एक शिवलिंग सांगणार आहे मी आणि अशी त्याची विशेष पूजा सांगणार आहे. तर आपण चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. चॅनलला नवीन असाल तर लाईक, शेअर, कमेंट जरूर करा. व्हिडिओ असेच बघत राहा. येणारा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, तुम्ही नक्की बघा. हर हर महादेव.